होळीची वर्षानुवर्षाची परंपरा जपली. आमरोळी येथील शिमगोत्सव उत्साहात. आमरोळी येथील शिमगा सोंग व्याघ्र सवारी, हातात तलवार, ढाल असे अष्टभुजा सोंग होळीच्या दिवशी काढण्याची वर्षानुवर्षाची परंपरा आहे, ती जपली आहे. या माध्यमातून आध्यात्मिक व पौराणिक वैभवाचं ग्रामस्थांकडून जतन केलं जात आहे. वर्षातून एकदा हे सोंग महादेव मंडलिक पाटील यांच्या निवासस्थानापासून ते होळी देवापर्यंत एका विशिष्ट वाद्याच्या तालावर काढलं जातं. शेकडो भाविक हे सोंग पाहण्यासाठी आवर्जून गर्दी करतात. शनिवार सायंकाळी 9 वाजता हे सोंग काढण्यात आलं. सिंदूर चर्चित, डोक्यावर मुकुट, हिरवे पातळ, अष्टभुजा, एका हातात तलवार तर दुसऱ्या हाती ढाल, वाघावर स्वार होऊन निघालेलं हे सोंग सर्वांचं आकर्षण ठरलं. सोंगाच्या सजावटीसाठी दिवसभर करून धावपळ, सोंग सजवण्यासाठी लागणारे साहित्य संकलित केलं जातं. ढोल ताशांच्या गजरात, वाद्याच्या जयघोषात सोंग बाहेर आणलं जातं. सवाद्य काढलेल्या या सोंगात भाविक आणि ग्रामस्थ उत्साहाने सहभागी होतात. शनिवारी मोठी गर्दी होती. आधुनिक युगातही सोंगाचं आकर्षण कायम असल्याचं दिसून आलं. हजारो भाविक दर्शनासाठी उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.